कसबे सुकेणे येथील हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान व ग्रामदैवत श्री दावलशहा बाबांचा वार्षिक संदलचा कार्यक्रम उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त भव्य रथ मिरवणुकीचे आयोजन केले होते. रथपूजनाचा मान येथील कुलथे कुटुंबियांना मिळाला. दावलशहा मलिक बाबा पिराचे ठाणे मौजे सुकेणे कसबे सुकेणे मार्गावर बाणगंगा नदी काठावर असून येथे शनी मंदिर, महादेव मंदिर यासह मुस्लिम समाजाची दर्गा एकाच ठिकाणी आहे. हा दर्गा व मंदिर हिंदू व मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी कसबे सुकेणे येथील जोगेश्वरी माता व भैरवनाथ यात्रोत्सवानंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी संदल कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. संदल निमित्त येथील दावलशहा बाबा मंदिर, शनी मंदिर, महादेव मंदिर, दर्गा व परिसरात आकर्षक रोषणाई केली आहे. तसेच संदल निमित्त परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन कसबे सुकेणे व ओझर पोलीस ठाण्यातर्फे चोख बंदोबस्त ठेवला होता. या निमित्त सकाळपासूनच विविध कार्यक्रम झाले. दुपारी चार वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीसाठी चार ते पाच बँड पथकांनी हजेरी लावली. कसबे सुकेणे व मौजे सुकेणे परिसरातील भाविकांनी संदलनंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी, सुकेना.
दावलशाची सेवा नशिबी आली, दावलशाची सेवा नशिबी आली, जीवनाला माझ्या बरकत आली आहे. दावलशाची सेवा नशिबी आली, दावलशाची सेवा नशिबी आली, जीवनाला माझ्या बरकत आली आहे. दावलशाची सेवा नशिबी आली, दावलशाची सेवा नशिबी आली, जीवनाला माझ्या बरकत आली.